शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आकाश म्हणत असतो की कोणाचे रिपोर्ट्स काय सांगतायत किंवा अंदाज काय सांगतायत याच्याशी माझं काहीही घेणं देणं नाही. मला फक्त इतकंच कळतंय की भूमी आहे. ज्या अर्थी माझे श्वास सुरू आहेत त्याच अर्थी जगाच्या कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये भूमीचे देखील श्वास सुरू आहेत आणि त्याच्यामुळे मला इतकंच कळतंय की भूमी जिवंत आहे, ती कुठेही गेलेली नाही. हे ऐकल्यानंतर आता रागिणीला मात्र धक्का बसतो. रागिणी, अभिजित आणि पौर्णिमा हे त्याच्याकडे बघतच राहिलेले असतात. त्यानंतर आता रागिणी पुढे स्वतःचं नाटक करायला सुरुवात करते. ती म्हणते की खरंच खूप बरं झालं आकाश, तू परत आलास आणि तू म्हणतेस ना तसंच असू देत. अगदी तू म्हणतोयस ना की भूमी आहे आहे तर असू देत, पण तू बरा झालायस आणि तू परत इकडे आलायस याचा आम्हाला सगळ्यांना खूप जास्त आनंद झालेला आहे आणि काय सांगू, आम्हाला ते शब्दात देखील सांगता येत नाही आहे, कारण माझा आकाश हा पूर्वीसारखा परत झालेला आहे आणि आमच्या घरात खरंच खूप मोठा आनंद आहे आज, असं सगळं ती त्याला बोलून दाखवते. त्यानंतर आकाश म्हणतो की नाही, काहीही पूर्वीसारखं नॉर्मल झालेलं नाही. पण ती त्याला शांत म्हणत म्हणते की हे बघ, काही झालं तरीही तीच कृपा झाली आणि आई बघितलंस ना, देवी योगेश्वरीच्या कृपेने आपला आकाश आता परत आलाय. आणि असं म्हणून ती त्याच्या गालावरून हात फिरवत असते आणि म्हणते की आता पूर्वीसारखं सगळं नॉर्मल होणार. तेव्हा तो तिचा हात तिच्या अंगावरून बाजूला करतो आणि म्हणतो की नाही आत्तू, असं काही होणार नाही आहे. असं म्हणून तो हात बाजूला केल्यावर तिला इन्सल्टिंग वाटतं आणि ती त्याच्याकडे बघतच राहते. तो म्हणतो की पूर्वीसारखं सगळं तेव्हाच होईल जेव्हा भूमी परत येणार आहे आणि मला माहिती आहे काही झालं तरीही भूमी जिवंत आहे. मला माहिती आहे, मला तुम्ही सगळ्यांनी इथे पाहिलं आहे म्हणून तुम्हाला खूप आनंद झाला आहे, समाधान वाटतंय की मी बरा झालो आहे, पण अजूनही भूमी आलेली नाही म्हणून मी बेचैन झालो आहे. भूमीला भेटण्यासाठी मी बेचैन झालेलो आहे. काही झालं तरी भूमी परत येणार हे मला माहीतच आहे. शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही दोघं एकत्र बोटीवर होतो. ज्या अर्थी मी जिवंत आहे ना त्या अर्थी भूमी पण जिवंत आहे. तेव्हा मग रागिणी म्हणते की अरे आकाश बाळा, खरंच आम्ही तुम्हा दोघांनाही शोधण्याचा खूप प्रयत्न केला. तुला असं का वाटतंय? देवाच्या कृपेने नशीब बलवत्तर म्हणून तू सापडलास, पण भूमीचा अजूनही काही पत्ता लागलेला नाही. तेव्हा मग आकाश म्हणतो की आतू, जर भूमीचा पत्ता लागला नाही तर तुम्ही तिला मेलीये असं समजून घोषित कसं केलं? तुम्ही तिच्या फोटोला हार का घातलात? जर मी सापडलोय तशीच तीही सापडेल अशी आशा तुम्ही का नाही ठेवली? असा प्रश्न आता आकाश हा तिच्यासमोर उपस्थित करतो आणि त्यावेळेला ती त्याच्याकडे बघतच राहते. पुढे राजा काका म्हणतात की हो आकाश, शांत हो, भूमी जिवंत असेल. आम्ही कुठे म्हणतोय की नाही आहे ती, असेल कुठेतरी जिवंत ती, पण तिचा आपल्याला शोध घेतला पाहिजे. पण तू प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. असा त्रास करून काही होणार आहे का? तुझी तब्येत खराब होईल. आपल्याला भूमीचा शोध घ्यायचा आहे ना, घेऊ आपण शोध तिचा, आणि आम्हालाही ती आलेलीच हवी आहे.
तेव्हा मग आता आजी देखील तेच म्हणते. ती म्हणते की आकाश शांत हो बाळा, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आम्हालाही आमची भूमी परत हवी आहे. अरे या घरची मोठी सून आहे ती, या घरची लक्ष्मी आहे, तिलाही आमची आठवण येतच असेल ना, आणि आम्हालाही तिची तितकीच आठवण येते, म्हणूनच या घरासाठी आम्हाला भूमी हवी आहे, असं आजी आता बोलून दाखवत असते. त्याच वेळेला मग आता रागिनी म्हणते की हो आई, मी पण तेच सांगण्याचा प्रयत्न करते. आकाश तू प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. अशा सगळ्याने ना, अशा वागण्याने तुझी तब्येत खराब होईल आणि तू पुन्हा हायपर होतोस बाळा, म्हणून तुझी तब्येत बिघडेल, म्हणून प्लीज तू स्वतःची काळजी घे. तेव्हा मग आता तो म्हणतो की अगं आत्या, मी हायपर होऊ नको तर काय करू? भूमी कुठे आहे काय आहे मला खरंच कळत नाही आहे. अगं त्या गुंडांनी भूमीला बांधून ठेवलं होतं आणि बोटीला आग लावली होती. ज्या वेळेला मी तिथे गेलो ना तेव्हा त्या परिस्थितीतही भूमी मला सांगत होती की आकाश तू इथे थांबू नकोस, तू निघून जा, ही बोट जळणार आहे. तिला कोणीतरी जिवंत जाळण्याचा प्रयत्न करत होतं आणि त्या बोटीचा ब्लास्ट होणार होता. त्या परिस्थितीतही ती मला निघून जायला सांगत होती. मग अशा बायकोची काळजी करण्याची सोडून, तिची शोध घेण्याचे सोडून मी कसा शांत बसू शकतो, मला कळत नाही आहे. आणि हे सगळं कोण करत होतं, भूमीच्या जीवावर कोण उठलेलं आणि तिला मारण्याचा कोण प्रयत्न करत होतो, ह्याचा शोध तर मला घ्यायचाच आहे आणि तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. हे सगळं भूमीच्या बाबतीत कोणी केलं याचा शोध घ्यायचाच आहे मला, त्याशिवाय मला शांतता भेटणार नाही, असं म्हणून तो आता तुम्ही प्रयत्न करा अथवा नका करू, पण मी आता निघतोय असं म्हणून निघतो. तेव्हा मग आता आजी त्याला थांबवत म्हणते की आकाश बाळा असं करू नकोस, तुझी तब्येत खराब आहे, तू स्वतःला सावरू शकत नाहीस, तू कसा जाशील? तर सगळेजण थांबवण्याचा प्रयत्न करतात मात्र ऐकत नसतो. आता रागिनी म्हणते की आत्या बोलतेय तरी तू थांबणार नाहीस का? तो दोन पावलं थांबतो, नंतर म्हणतो की आता कोणीही काहीही बोललं तरीही मी थांबणार नाही. तितक्यातच भूमीचे बाबा म्हणजेच माधवराव हे आकाशचा हात धरतात आणि हात धरल्यामुळे तो तिथल्या तिथे त्यांच्यासमोर उभा राहतो आणि शांत बसतो. तेव्हा माधवराव म्हणतात की आकाशराव, मला माहीत आहे की तुमच्या मनामध्ये भूमी अजूनही जिवंत आहे आणि मीही आत्तापर्यंत सगळ्या आशा सोडून दिल्या होत्या की माझी भूमी परत येईल. जसे तुम्ही निघून गेलेलात तसंही भूमी येणार नाही असंच मला वाटलं होतं, पण आता तुम्ही परत आलेले आहात आणि माझ्यासमोर उभे आहात, त्याच्यामुळे मनामध्ये एक नवीन आशा निर्माण झाली की तुम्ही आलात तसं भूमीही परत येऊ शकते. आणि आता तुम्ही जे काही बोलात ते मला पटलेलं आहे. कसं आहे ना, काही झालं तरीही तुमच्यासाठी भूमी ही येणारच आहे आणि माझी भूमी ही माझ्यापर्यंत परत येणार ही आशा तुमच्यामुळे निर्माण झाली आहे. पण त्याच्यासाठी तिला शोधण्यासाठी आपण सगळे प्रयत्न करू, पण तुमचं त्यावेळेला फिट असणं जास्त गरजेचं आहे, तुमची तब्येत नीट असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही भूमीला शोधू शकता. आणि मी हवं तर तुम्हाला शब्द देतो सगळ्यांच्या वतीने, एकदा डॉक्टर येऊ देत, तुम्हाला चेक करू देत, एकदा की त्यांनी डिक्लेअर केलं की तुमची तब्येत व्यवस्थित आहे आणि तुम्ही मेडिकली फिट आहात तर मग आपण सगळेजण मिळून भूमीचा शोध घेऊया.
तर हे ऐकून रागिनी मात्र तोंड वाकडं करते. आता माधवराव हे आकाशला म्हणतात की खरंच मी खूप नशीबवान आहे की मला तुमच्यासारखा जावई मिळाला. त्याच वेळेला आकाश खाली बसतो आणि म्हणतो की मी जावई म्हणून आजपर्यंत तुमच्यासाठी काहीही करू शकलेलो नाही. खरं तर तुम्ही माझ्यावर खूप प्रेम केलं. तुमच्या घरात प्रशांतसाठी जी जागा होती ते नेहमीच माझ्यासाठी जागा राहिली. तुम्ही मला नेहमी मुलासारखंच प्रेम केलं, खूप सांभाळलं मला. मला आठवत आहे ना सगळं, तुम्ही किती जपलंय मला. म्हणूनच आज मी तुम्हाला एक शब्द देतो. आत्तापर्यंत काही करू शकलो नाही, पण आज एक सांगतो की भूमी कुठेही असली तरीही मी तिला परत तुमच्यापाशी घेऊन येईन.
शब्द मी आज तुम्हाला देतो. आणि आकाशने हा शब्द दिल्यावर माधवरावांना खूप बरं वाटलेलं असतं.
म्हणतात की भूमी गेल्यामुळे तुमच्या आणि माझ्या आयुष्यात सारखी पोकळी निर्माण झालेली आहे.
आणि नंतर आकाश त्यांच्याकडून उठतो आणि पुन्हा भूमीचा जिथे फोटो असतो तिकडे तो चालत जाऊ लागतो.
तेव्हा मग आता तो म्हणतो की तुम्ही काळजी करू नका बाबा, आज मी तुम्हाला वचन देतो की काहीही झालं तरीही मी भूमीला परत आणणार.
आणि रागिनी त्यावेळेला त्याच्याकडे बघतच राहते.
भूमीला शोधल्याशिवाय मी आता स्वस्थ बसणार नाही.
आणि आकाश हा भूमीचा फोटो घेतो आणि नंतर तो भूमीच्या आता आतमध्ये रूमकडे जाऊ लागतो.
आणि तो तिथे उठतो आणि भूमीच्या फोटोकडे चालत जात असतो आणि हे सगळं रागिनी बघत असते.
त्याच वेळेला इथे सगळेजण त्याला पाहत असतात.
तो तिथून भूमीचा फोटो काढतो आणि नंतर हातात धरून भूमीचा फोटो तो आतमध्ये घेऊन जाऊ लागतो.
त्याने त्याच्या हातातल्या ज्या स्ट्रेचर्स असतात त्या बाजूला टाकून दिलेल्या असतात आणि तो चालत चालत वरती चाललेला असतो. हे पाहून मात्र रागिनीचा चांगला चेहऱ्यावरचा रंग उडतो.
आणि हे सगळं रागिनी पाहून तिचे तर चांगलेच धाबे दणाणलेले असतात.
आकाश आता भूमीचा फोटो घेऊन आतमध्ये येतो आणि बाजूलाच असलेल्या टेबलवर तिचा फोटो ठेवतो. आता भूमीच्या फोटोकडे तो एकटक बघतच राहतो. तर आकाशला भूमीबरोबरच्या 26 जानेवारीची आठवण येते. सगळ्यांसमोर भूमीने आकाशला प्रेमाची कबुली दिलेली होती. भूमी म्हणालेली होती की आकाश, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि तुझ्यासारखा नवरा मला मिळाला आहे हे माझं भाग्य आहे. खरंच माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे आणि खूप म्हणून प म्हणताच येऊ नये इतकं प्रेम आहे माझं तुझ्यावर आणि मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. अगदी आपण हे केस म्हातारे होईपर्यंत, आजी आजोबा होईपर्यंत एकमेकांसोबत जगायचं आहे, शेवटच्या श्वासापर्यंत तुझ्याबरोबर जगायचं आहे असं त्याला आठवतं. तेव्हा तो म्हणतो की भूमी, तू तर मला म्हणाली होतीस की अगदी शेवटच्या श्वासापर्यंत आपण दोघं एकमेकांबरोबर जगायचं आहे, मग काय झालंय? मला असं एकट्याला सोडून तू कुठे निघून गेलीस आणि का गेलीस? तू माझा विचारही केला नाहीस का की तू गेल्यानंतर माझं काय होईल ते? मी तुझी वाट बघतोय भूमी, अजूनपर्यंत. तू ये ना परत. मी तुला सायकल राणी म्हणायचो ना, पण आता मी तुला सायकल राणी न म्हणता भूमी म्हणणार आहे. मग तू माझी ती भूमी अशी हाक ऐकायला येणार नाहीयेस का? भूमी भूमी अशी हाक तो मारायला लागतो. नंतर तो म्हणतो की बघ माझ्याकडे कसा झालोय मी, आता पूर्णपणे नॉर्मल झालोय मी. मी तशा अवस्थेत असताना तू मला सांभाळलंस ना, मग आता मी नॉर्मल झालोय तर आपण कसं वागायचं आहे हे बघायला तू नाही यायचंयस का भूमी? आपल्या दोघांचा असा संसार तू अर्ध्यावर टाकून जाऊ शकत नाहीस. तुझ्याशिवाय आणि माझ्याशिवाय तू असे आपण दोघंही अपूर्ण आहोत एकमेकांशिवाय. म्हणूनच तुला सांगतोय की तू परत ये आणि मला खरंच हवी आहेस तू. जसा तुला माझा आधार हवाय ना तसाच मलाही तुझा आधार हवाय आणि मला जास्त करून तुझा आधार हवाय.
यावेळेला मी असा नाही राहू शकत. तुझ्याशिवाय तर मला जगताच येणार नाही आणि तशी जगण्याची मी कल्पनाही करू शकत नाही भूमी, प्लीज, असं म्हणून तो तिला आता बोलवत असतो. नंतर तो म्हणतो, मला माहिती आहे तू कुठेतरी नक्कीच असशील आणि तुझा शोध मी नक्कीच घेणार आहे. आता बिचाऱ्या आकाशला खूप रडायला येत असतं आणि तो त्याच्या टॉयकडे जातो. डॉक्टर भूमीला चेक करत असतात आणि वकील साहेब आणि रघुकाका बाहेरून ते सगळं बघत असतात. भूमीची अवस्था रघुकाकांना आणि वकिलांना बघवत नसते. नंतर डॉक्टर भूमीला चेक करून बाहेर येतात आणि रघुकाकांना सांगतात की त्यांना इंटरनल ब्लिडिंग झालेलं आहे, त्याच्यामुळे त्या कोमामध्ये आहेत. पण असं काही घाबरण्याची गरज नाही. कोमामध्ये असलेला पेशंट हा शुद्धीवर पण येऊ शकतो, त्याच्यामुळे तुम्ही घाबरू नका आणि तुम्ही त्यांना भेटू शकता, असं म्हणून आता डॉक्टर तिकडून निघून जातात. आणि त्यानंतर भूमी आणि तिथे झोपलेली असते तेव्हा वकील साहेब आणि रघुकाका आतमध्ये जातात. वकील साहेबांच्या समोर रघुकाका हात जोडून म्हणतात की खरंच तुम्ही आज माझ्या एका हाकेला धावून आलात, पहिल्याच हाकेला तुम्ही इथे निघून आलात आणि आमच्या मालकीनबाईंची मदत केली तुम्ही, तुम्हाला सगळं माहिती आहे, त्याच्यामुळे तुम्हाला खरंच खूप खूप thank you. तेव्हा वकील साहेब हात धरून म्हणतात की अहो रघु काका, असं काय करताय तुम्ही, आम्हीही मित्र आहोत आणि भूमी मॅडमची काळजी मलाही आहेच आणि त्यांच्या घरात नेमकं काय आहे ते मलाही माहिती आहे. तेव्हा मग रघु काका म्हणतात की घरच्यांना त्यांच्या कळवायला नको, पण त्यांच्या वडिलांना माधवरावांना कळवायला हवं, काही झालं तरी चांगले आहेत होते. तेव्हा मग वकील साहेब म्हणतात की हो मान्य आहे, पण कसं आहे ना, भूमी मॅडमच्या शत्रूंचा त्यांच्या घराशी डायरेक्ट एक्सेस आहे, म्हणूनच तुम्हाला कळतंय ना की मी काय म्हणतोय ते. त्यांच्या वडिलांना सांगिणं आत्ता तरी भूमी मॅडमसाठी धोक्याचं असेल. तेव्हा रघु काकांना समजतं आणि ते त्यांच्या निर्णयात साथ देतात. आजी आकाशसाठी काहीतरी खायला घेऊन येते. त्याच वेळेला आकाश हा भूमीच्या फोटोकडे बघत रडत बसलेला असतो. आजी म्हणते की आकाश ये बाळा, दोन घास खाऊन घे. तेव्हा आकाश म्हणतो की नको आजी, मला भूक नाही आहे, मला खरंच इच्छा होत नाही आहे खायची. तेव्हा मग आता आजी म्हणते की असं करू नकोस बाळा, तुला दोन घास खावं लागेलच ना, आणि भूमीची आठवण काढण्यासाठी तुला अंगात शक्ती तरी हवी, म्हणूनच तुला थोडंसं खावं तरी लागेल बाळा. तेव्हा मग तो म्हणतो की आजी मी ते खातोय, तू मला खायला सांगतेस, भूमीने काही खाल्लं असेल का गं, कुठे असेल ती, कोणत्या अवस्थेत असेल ती, असं म्हणून तो पुन्हा अश्रू गाळू लागतो. तेव्हा आजी म्हणते की बाळा हे बघ, भूमी कुठेही असली तरीही तू उपाशी राहिलेला तिला अजिबात आवडणार नाही, म्हणूनच तू दोन घास खाऊन घे आणि बघ ती बघते ना तुझ्याकडे, तिला आवडणार नाही ते, असं म्हणून ती त्याला एक घास भरवते. नंतर ती बाऊल त्याच्याजवळ देते आणि आकाशला खायला सांगते. आकाश आता भूमीच्या फोटोकडे बघून बघून खात असतो. त्याच वेळेला आजी आता आकाशशी दृष्ट काढते आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी असतं. तर आकाश हा आता भूमीकडेच बघत बसलेला असतो.
पुढच्या भागामध्ये डॉक्टरांना भेटायला आकाश जातो तेव्हा भूमीच्या बाबतीत ते सांगत असतात की मला भूमी मॅडमनेच सांगितलं होतं की तुमच्या कुटुंबातले काही व्यक्ती आहेत ना, ते विश्वास ठेवण्याच्या लायकीचे नाही आहेत आणि ते खूप काही विचित्र वागू शकतात, अशी ही कल्पना भूमी मॅडमने मला देऊन ठेवली होती. असं सगळं आता आकाश ऐकतो तेव्हा त्याला फार मोठा धक्का बसतो. त्यानंतर रागिनी इथे अभिला म्हणत असते की अभि, जसा आकाश सापडला तशीच भूमी पण सापडू शकते ना, आणि एक गोष्ट लक्षात ठेव तू अभि, अजूनही पोलिसांना भूमीची बॉडी सापडलेली नाही आहे. हे ऐकल्यानंतर आता इथे दोघांनाही धक्का बसतो. अभि त्या बाबतीत विचार करू लागतो. नंतर आकाश हा हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. भूमी ही बाजूने जाते मात्र त्याच्या लक्षात येत नाही. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.